गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की कामाची वेळ असते आणि सगळ्यांच्या पाठीमागे ही सकाळची वेळ भरपूर सारे कामं घेऊन आलेली असते. कितीही काम नकोसं असलं तरी बी काम हे करावं लागते आणि रडत पडत काम करण्यापेक्षा आनंदाने काम केलेलं कधीही चांगलं, कारण त्याच्यामुळे आपण खुश राहतो आणि आपण खुश राहिलो की आपला परिवार खुश राहते. चला मग काय हॅलो करून झालेलं आहे. आता मला करायचं आहे झटकीपट स्वयंपाक आणि गॅस अगोदर चालू करून घेते, कारण 8:30 वाजले का आता दिदूबाईची जायची वेळ व्हायला लागली, कारण 9 वाजता दिदी जाते. त्याच्या अगोदर आपलं कमीत कमी भाजी पोळी तरी होणं गरजेचं आहे. आणि आज जास्तीचा स्वयंपाक नाही, पोळ्या करायच्याच जास्त समजा, पण भाज्याचं जास्त टेन्शन नव्हतं, कारण की तुम्हाला माहिती आहे काय सोनूचा वाढदिवस होता, त्यासाठी केलेली होती मस्त पावभाजी. भाजी एवढी मस्त झालेली होती आणि कधी ना ह्यांना आवडणारी, त्यांनी आवडीनं खाल्ली, त्याच्यामुळेच आज भाजी आहे शिल्लक आली. कालची पावभाजीची भाजी एवढी आपली शिल्लक आहे. मग आता थोडंसं गरम पाणी टाकायचं याच्यामध्ये, कामापुरतं फक्त 1-2 चमचा, आणि भाजी ही गरम करून घेणार आहे. साईडला फक्त थोडीशी आता भेंडी केली की यांच्या टिफिनसाठी आणि दिदीच्या टिफिनसाठी. आणि सुरू केलेले आता पोळ्या. आणि आजचा बेत तर तुम्हाला कळायलाच असणार आहे, भेंडीची भाजी आणि गरमागरम पोळी. आणि रोज बायकांचं असते की उद्या काय करायचं स्वयंपाकाला, काय करावं भाजीला. एक दिवस तरी अशी सुट्टी भेटली पाहिजे आपल्या सगळ्या बायकांना स्वयंपाकामधून, आणि मस्त बाहेर फिरायचं, करायचं, एन्जॉय करायचं फक्त. असं एखादा दिवस 8 दिवसात असला पाहिजे, आपल्याला सुट्टी असली पाहिजे स्वयंपाकामधून, असं कुणा कुणाला वाटतंय. ज्यांना कुणाला असं वाटत असेल मनामधून ना, तर त्यांनी खरंच कमेंटमध्ये मला सांगा. मग काय करू आपण, ज्यांना कुणाला असं वाटतंय त्यांनी आणि मी आपण सगळे मिळून कुठेतरी ट्रिपला जाऊ, म्हणजे तुम्हालाही सुट्टी आणि मलाही सुट्टी. चला आता पोळ्या पटापट लाटून घेणार आहे आणि टिफिन भरून घेणार आहे. मस्त एक साईडला गरमागरम पोळ्या व्हायला. आणि पावभाजीची भाजी शिल्लक असल्यामुळं ठरवलं की आज फक्त भेंडी करता येते, कारण भेंडी अशी मला आवडत नाही आणि सोनूला पण आवडत नाही. आणि पावभाजीची भाजी दिदी आणि यांनी टिफिनमध्ये घेऊन जात नाही, कारण ते टिफिनमध्ये अशी नाही छान वाटत थंड खायला ते, त्याच्यामुळं मग माझं आणि सोनूची तर मज्जा आहे आता.
नंतर डबल मी गरम पोळ्या करणार आहे. ज्यावेळेस आता आम्हाला जेवण करायचं आहे <clears throat> तर त्यावेळेला मग गरमागरम आणखीन गरम तर भाजी करायचीच, त्याचबरोबर मी तशीच त्याबरोबर तसंच तवा ठेवून देणार आहे. आणि आहे त्याच आपल्या तयार केलेल्या पोळ्या आहेत त्या डबल गरम करायच्या, थोडंसं तूप लावायचं, एक नंबर लागतात ते. जर कुणाला करून असं बघायचं असलं तर नक्की करून बघा तुम्ही, एवढ्या भारी वाटतात. थोड्याशा कडक कडक करायच्या, छान लागतात. कारण सध्या आणखीन दात आपले चांगले आहेत तर खाऊ शकतो आपण, पण आणखीन थोड्या दिवसांनी भेटणार नाही जरी ठरवलं तरी. त्याच्यामुळं करायचं जे मनाला वाटेल ते आणि खायचं. त्याच्यामुळेच माझं पण असते, गोड पदार्थ असू द्या काही असू द्या, जे जे आवडते ते सगळ्या गोष्टी करून खात असते. नंतर शुगर झाली आणि हे झाली त्यापेक्षा आत्ताच पोटभर खायचं. आणि काल तुम्हाला सगळ्यांना मी म्हणलं होतं की मला जायचं डीमार्टमध्ये, पण अजिबात वेळ भेटला नाही काल. त्याच्यामुळं आता आज ठरवले, आज नक्की जाणार आहे मी, कारण किराणा आणायचा आहे. बऱ्याचशा वस्तू संपलेल्या आहेत, कारण आता जवळपास 1.5 महिना व्हायला लागला किराणा भरून पण, कारण गावाकडं भरावं का इथं भरावं असं चाललं होतं. तर मग आता ह्यांनी म्हणले की गावाकडचं गावाकडं भरत जा वाटलंच तर, आणि इथलं इथं भरत जा, कारण तिथून तेवढं पिशव्या वागवत आणणं करणं त्यापेक्षा मग आता आज चाललंय <clears throat> माझं सोनूचं, मग जाणार आणि येताना मग काय ॲटो करून येणार आहे, कारण अशी स्कूटी पण नसती घरी आणि ह्यांनी पण नसतात घरी. मग ह्यांना कसं व्हायला लागले, 2 दिवस झालं म्हणायले त्यांनी की मी येतो बरोबर, आपण मिळून किराणा आणायचो, पण वेळच भेटे नाही. काल रात्री पण तुम्ही पाहिलं असेल 9:30 वाजली होती जवळपास, आणि हातपाय तोंड धुईपर्यंत करेपर्यंत कसे 9:45 हे होतेतच. त्याच्यामुळं आज ठरवले नाही पटकन काम आवरायचं आता. आणि पार्सल पण येणार आहे आपलं, बघू आता ते कसं येते ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते, ते पण कामाचंच आहे. आणि 4-5 पोळ्या झाल्यात आता टिफिन भरण्यापुरत्या, टिफिन भरून घेते एकदा. आणि मस्त अशा लुसलुशीत पोळ्या, गरमागरम पोळी खाण्याचा काही आनंद वेगळाच आहे, पण भेटत नाही तेवढं गरमागरम खायला आपल्याला, म्हणूनच आपण डबल गरम करून खायचं.
फास्ट पाहिजे मल्टिप्लिकेशन फास्ट. इतके दिवस 4 वर्ष 5 वर्ष कॅल्क्युलेटर वापरलंय, कॅल्क्युलेटर वापरल्यामुळे नाही जमलं.
शेवटी पाडेपाठ करावेच लागले का? पाड्याशिवाय गत्यंतर नाही.
पाठ करणं लक्षात ठेवणं गरजेचं.
लहानपणी मी म्हणत होते 3 10 300 पर्यंत पाडेपाठ पाहिजे.
मम्मा, पाड्या पाठ करायची गरज नाही. 3 नाही नाही 30 10 300.
मी काय म्हणलं?
3 10 300.
विसरले मी पण आता वयानुसार. किती वर्ष झाले आता?
खरं पाडे पाठ तरी काही
हे इथं आहे दीदी, काल वट्ट्यावर ठेवली होतीस ना, म्हणून मग उचलून ठेवली इकडं. कारण तुझा डब्बा आहे ना ती, तर ती पप्पाला देते, कारण त्यांचा घासायचा राहिलाय रात्री.
असं चालू आहे होय इकडं.
काय?
पोरीचा हक्क मला नवऱ्याला देणार.
ठेव. असं काही नाही, डब्बा घासायचा राहिला. किती उशीर आले ना पप्पा काल, सगळेच भांडे राहिले, त्याच्यामुळे राडा आज जास्त आहे.
ये ना चोल पे.
हर भोले नमः शिवाय, गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दिश हरे स्वामी जय जगदीश हरे. भक्त जन कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, पुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. गोविंदुदान कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आहे आता साडी बिडी चेंज करते आणि निघतो आम्ही किराणा भरून घेण्यासाठी. आणि आणखीन एक मेन गोष्ट, हे ठेवला आपला केकचा बॉक्स आणि केकचा बॉक्स फेकून दिला नाही आणखीन, कारण कचरेवाला आलेला नाही. पण दुसरी गोष्ट, ह्याला जे अशा फीत भेटलेले आहे ना, तर त्या पण मला काढून घ्यायच्या ना, कारण कधी उपयोगाला येतील आणि काय उपयोगाला येईल ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे तर केकच्या खालचा गोल जे राऊंड असते तर ते पण मी काढून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे, कारण ते पण आपल्याला कशाला पण डेकोरेशनला लागते. आणि हे फीत आहे, हे पण ठेवून घेणार आहे, कारण हे पण कशाला तरी लागू शकते. जर तुम्हाला अशी सवय असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की घराच्या बाहेर तुमचं काही जाता कामा नये, जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही तुमच्या उपयोगामध्ये आणता. तर हे दोन गोष्ट तर झालेली आहे आणि दुसरी गोष्ट दाखवते. हे केकच्या खालचं कवर, तर हे बी स्वच्छ आता धुवून ठेवलेलं आहे आणि ह्याच्यापासून आपल्याला डेकोरेशनचं पण काही करता येईल. हे आता बाजूला ठेवायचं. हे बॉक्स आता काही कामाचा नाही, बॉक्स आता असं दुमडायचं आणि डस्टबिनमध्ये फेकून द्यायचं.